नमस्कार मित्रांनो, तर मालिकेचा आजचा भाग हा अतिशय इंटरेस्टिंग आहे. आज अखेर आकाशला वसुंधरेची खरी बाजू कळणार आहे, ती सुद्धा त्याच्या स्वतःच्या मुलींच्या तोंडून, म्हणजेच चिनू मनूच्या तोंडून. जरी जयश्रीने त्याचे कान वसुंधरेच्या विरोधात भरलेले असले, वसुंधरा ही किती वाईट बाई आहे, तू हॉस्पिटलमध्ये असताना ती तिला तिने डिवोर्स पेपर साईन केले आणि इथून निघून गेली, तुझी सुद्धा तिने पर्वा केली नाही आणि हो तिने आपली फसवणूक केली आहे आणि आपण तिला पोलिसांच्या ताब्यात देऊ या भीतीने तिने डिवोर्स पेपर साईन केले असं त्या जयश्रीने आकाशला सांगितलेलं असतं. आणि आकाशला हेही सांगितलेलं असतं की ती स्वतःहून हे घर सोडून गेली, तुला सोडून गेली आणि तिने डिवोर्स पेपर सुद्धा साईन केलेले आहे. पण आज फायनली आकाशला खरं काय कारण आहे वसुंधरेचं घर सोडून जाण्याचं ते कळलेलं असतं. आणि आज असं झालेलं असतं की सुरुवातीला आता विशाखा जयश्रीला भेटण्यासाठी घरी आलेली असते आणि तिला सांगत असते की तू फायनली आता आकाश आणि वसुंधरा यांचा डिवोर्स करून घे, नाहीतर ग्रहांची खात्री पटणार नाही आणि घरामध्ये जे वाद चालले आहे अखिल आणि आकाशमध्ये ते सुद्धा थांबणार नाही. आकाश दारू प्यायला होता हे सुद्धा मला तनयाकडनं कळले. आपला चांगला मुलगा हातचा वाया जाईल तेही त्या वसुंधरेच्या त्याच्याशी जोडल्या गेलेल्या नात्यामुळे. म्हणून जयश्री मी तुला सांगते त्या दोघांचा डिवोर्स ना फायनली करवून आण. जयश्री म्हणते हो ठीक आहे, तुझं म्हणणं मला पटतंय, मी आजच्या आज ना त्याच्याकडनं डिवोर्स पेपर साईन करून घेते. इकडे वसुंधरा तिच्या आईबाबांचं जेवण झालेलं असतं, घरी शार्दूल आलेला असतो आणि तो म्हणत असतो झालं का फुकटचं गिळून? वसुंधरा म्हणते काय बडबडतोयस तू? त्यावर शार्दूल म्हणतो वा, माझ्याच घरात राहून तू माझ्यावर रुबाब गाजवतेस का? ए बघ तू ना आत्ताच्या आत्ता इथून निघून जायचं. आता आईबाबा विचारतात तू का आलास इथे पुन्हा मला त्रास द्यायला? शार्दूल म्हणतो तेच तर सांगतोय मी, माझ्या घरात राहून ही बाई इथे काय करते? इथे फक्त माझ्या आई वडील, माझा मुलगा आणि मी राहणार. हिचा काय अधिकार आहे? ही कोणत्या हक्काने इथे राहते? हिने अजिबात इथे राहायचं नाही आणि गर्दी करायची नाही. आत्ताच्या आत्ता तू हे घर सोडून जायचंय वसुंधरा. आई बाबा म्हणतात ती कुठे जाईल? त्यावर तो म्हणतो हा तिचा प्रश्न, मी काय करू? स्मशानात जाऊ दे नाही तर कुठेही जाऊ दे, मला त्याची पर्वा नाही, पण हिने आत्ताच्या आत्ताची बॅग उचलायची आणि घराबाहेर जायचं. आई बाबा म्हणतात हे बघ शांत हो आणि हळू आवाजात बोल, बनी झोपलेला आहे. आता तो नाटकं करायला लागतो आणि म्हणतो अरे बापरे, माझं छोटंसं मोठंसं पिल्लू झोपलंय का? अच्छा अच्छा शांततेत बोलूया आपण. पण काय नाही बाबा, हे घर माझं आहे, त्यामुळे या घरावर माझा हक्क आहे आणि माझे जे खरे आई बाबा आहात आहेत ते तुम्ही आहात ना, मग तुम्ही इथे राहू शकतात, मी राहू शकतो आणि माझा पोटचा गोळा म्हणजेच माझा मुलगा इथे राहू शकतो. या बाईने इथे राहण्याची काहीही गरज नाहीये आणि वसुंधरा तू हे घर सोडून जा असं त्याचं म्हणणं असतं. इकडे आता आकाश घरी आलेला असतो. जयश्री आणि माधव त्याची वाट बघत असतात. जयश्री आल्या आल्या म्हणते आकाश थांब, तुझ्याशी काहीतरी महत्वाचं बोलायचंय. आकाश म्हणतो मी आलो, फ्रेश होऊन आलो. पण ते अजिबात ऐकून घेत नसतात. ते म्हणतात आम्हाला तुझ्याशी महत्वाचं बोलायचंय, नंतर फ्रेश हो. जयश्री जाते आणि घाई घाईने डिवोर्स पेपर घेऊन आलेली असते. आकाशला म्हणते हे घे डिवोर्स पेपर आणि साईन कर. वसुंधरेने ऑलरेडी याच्यावर साईन केलेली आहे. आकाश म्हणतो काय? अगं मला जरा विचार करू दे, एक वेळ दिवस दे मला. त्यावर जयश्री म्हणते नाही नाही, असं करून चालणार नाहीये. तिने केली का तुझी पर्वा? अजिबात तिची आपण पर्वा करायची नाहीये. जोपर्यंत तुझं तिच्याशी नातं जोडले गेलेले आहे ना तोपर्यंत ती या घरात येत राहील आणि आपल्याला त्रास देत राहील, छळत राहील, मुलींना सुद्धा त्रास देत राहील, मुलींना सुद्धा तिचा लळा लागलाय. त्यामुळे आपण लवकरात लवकर हे नातं तोडूया. आत्ताच ते नातं तुटणार आहे, नंतर फार उशीर झालेला असेल. आता ती आकाशला काहीच बोलू देत नाही. आकाश सुद्धा वसुंधरेच्या सह्या बघतो, त्याला राग येतो आणि तो सुद्धा पटकन सही करून टाकतो. माधव त्याला म्हणत असतो की एकदा मुलींशी बोल, पण जयश्री काय ऐकूनच घेत नाही. आकाशने फायनली सह्या केलेला असणार आणि तो वरती गेलेला असतो. चिनू मोनू आता त्याची वाट बघत असतात. त्याला बघताच मुली खूप आनंदी होतात आणि म्हणतात, बाबा तू आलास का? आकाश म्हणतो, हो बेटा. आणि तुमचा आजचा दिवस कसा गेला? चिनू मोनू म्हणतात, खूप बोर होत होतो आम्हाला. आकाश म्हणतो, ठीक आहे इकडे या, मी तुम्हाला सांगतो ते नीट ऐका. चिनू मोनू म्हणतात, पण तू आम्हाला आधी सांग, बनीची आई आणि बनी कधी येणार आहे? आम्हाला खूप आठवण येते रे त्यांची, त्यांच्याशिवाय करमतच नाही, आम्हाला खूप सवय आहे त्यांची. त्यावर आकाश म्हणतो, तुम्ही शहाणा आहात ना माझ्या मुली, आता मी काय सांगतो ना ते नीट ऐका. हे बघा, ही मोठ्यांची भांडणं आहे, तुम्ही यात पडू नका. आणि हो, बनीच्या आईने आणि मी असं ठरवलं आहे की आम्ही कट्टी घेणार आहोत आणि ती ही कायमची. बनीची आई आणि बनी आता इकडे येणार नाहीये, त्यामुळे आपण राहूया ना इकडे आनंदाने, काय प्रॉब्लेम आहे? त्यावर त्या म्हणतात की नाही, आम्हाला बनीची आईच हवी आहे आणि ती आमचे खूप लाड करायची, आम्ही खूप एन्जॉय करायचो, बनी दादा आम्हाला अभ्यासात मदत करायचा, आता ते कोण करणार? आकाश म्हणत असतो, अगं आम्ही आहोत ना, आपण आधी राहायचो की नाही, काकू तुम्हाला छान छान खाऊ करून द्यायचे, आजी आजोबा तुम्हाला खेळवायचे आणि मी होतोच की तुमचा अभ्यास घ्यायला, आपण किती छान राहत होतो ना आधी, आपण आत्ताही तशीच मज्जा करूया, तुम्ही नका काळजी करू. पण चिनू मुनू ऐकतच नसतात. आकाश म्हणतो, मला माहिती तुम्हाला तिची सवय झाली आहे, पण ती इथे राहायची ना त्याचं वेगळंच काहीतरी कारण होतं, ते कारण मी तुम्हाला नाही सांगू शकत, पण आपली फसवणूक झाली बाळांनो, तिने आपली फसवणूक केलेली आहे आणि म्हणून ती इथे नाही येणार आहे. त्यावर चिनू म्हणून म्हणतात, बाबा असं कसं बोलतोयस तू, उलट तू इथे नव्हतास ना तेव्हा बनीच्या आईने तू जेव्हा हॉस्पिटलमध्ये होता तेव्हा तुझ्यासाठी खूप मोठं व्रत केलेलं. आकाश म्हणतो, छे छे, मी जेव्हा हॉस्पिटलमध्ये होते ना तेव्हा ती मला सोडून गेली, या घराला सोडून गेली आणि ती बघायला सुद्धा आली नाही मला. त्यावर चिनू म्हणून म्हणतात, नाही रे बाबा असं नाहीये, तिने तुझ्यासाठी खूप मोठं व्रत केलेलं. आणि चिनू म्हणून सगळं काही आकाशला सांगायला लागतात की आम्ही सुद्धा तिच्याबरोबर होतो, बनी दादा सुद्धा होता. ती लांब जंगलामध्ये उंच डोंगरावर एक मंदिर होतं, त्या मंदिरात ती विना चप्पल घालता गेली होती, तिच्या पायातून रक्त येत होतं, एवढ्या मोठ्या उन्हामध्ये आणि जंगलामध्ये ती चालत होती आणि तिचा जीव सुद्धा खूप अस्वस्थ होता, तिला खूप थकल्यासारखं जाणवत होतं आणि चक्कर येऊन ती शेवटी बेशुद्ध पडली होती. खूप फेऱ्या मारल्या होत्या तिने मंदिराला. तो ते सगळं काही त्याला सांगत असतात. आकाशला आता मुलींवरचा विश्वास पटत असतो, पण हे सगळं आपल्यापासून का लपवलं गेलं हे त्याला कळतच नसतो. तो चिनू मनूला विचारतो की हे सगळं घरातल्यांना माहिती होतं का? चिनू मनू म्हणतात, हो घरी सगळ्यांना माहिती होतं. आकाश म्हणतो, मग मला हे कोणी सांगितलं कसं नाही? आकाश म्हणतो, ते जाऊ द्या, ते असेलही, तिने व्रतही केलं असेल, पण ती आपल्या घराला आपल्याला सोडून कायमची का निघून गेली? तर चिनू मनू म्हणतात, तिने आता तिला आता आजीने हकलून दिलं तर मग ती तरी काय करणार? आकाश म्हणतो, काय? चिनू मनू म्हणतात, हो आजीने तिला घराबाहेर हकलून दिलं त्या गुरुजींचं ऐकून ते गुरुजी आले होते ना, त्यांना आंटींचे आई आई घेऊन आला होता त्यांना घरी आणि त्यांचं बोलणं आम्ही ऐकलं. खरं तर हे सगळं बोलणं चिनू म्हणून गुपचूप ऐकलेलं असतं. गुरुजींनी जे काही सांगितलेलं असतं ते सगळं काही ते ऐकत असतात आणि आता आकाशला सगळं काही सांगत असतात की गुरुजींच्या सांगण्यावरूनच आजीने आईला सह्या करायला लावल्या डिवोर्स पेपरवरती आणि तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र, हातातल्या बांगड्या सगळं काही काढून घेतलं आणि तिला भाग पाडलं हे घर सोडून जायला. आणि तेव्हा कुठे मग आई बनीदादाला घेऊन घरातून बाहेर पडली. ती अशी स्वतःहून गेलेली नाही. आकाशचा आता खाडकन डोळेच उघडतात. त्याच्यापासून हे सगळं काही लपवलं गेलं आणि आपल्या आईने आपल्यापासून हे सगळं लपवलं. वसुंधरेची खरी बाजू तिने आपल्याला सांगितलीच नाही, यामुळे त्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो. इकडे शार्दूल वसुंधरेला खूप त्रास देत असतो. वसुंधरामध्ये तुझं डोकं फिरलंय का, काय बडबडतोयस तू? शार्दूल म्हणतो, हे बघ वसुंधरा, तुझ्याकडे ना आता दोन ऑप्शन आहे. ऑप्शन नंबर वन, तुला एकटीला या घराबाहेर जावं लागेल आणि मग या घरामध्ये मी, माझे आई वडील आणि माझा मुलगा बनी आम्ही राहू. नाहीतर ऑप्शन नंबर दोन, जर तू घराबाहेर जाणार असेल आणि तुझ्याबरोबर हे माझे आई वडील सुद्धा येणार असेल ना, तर मग मनीचं तोंड आयुष्यात तुम्ही कधीही बघायचं नाही. आता शार्दूलने त्यांना धमकीच दिलेली असते. वसुंधरा खूप रडत असते. आई बाबा म्हणतात, तुझं डोकं फिरलंय का? दयामया नावाचा प्रकार नाही का तुझ्यामध्ये? अरे लहान मुलाला कसा सांभाळतात, त्याची कशी उप- जोपासना करतात तुला माहिती आहे का? त्यावर शार्दूल म्हणतो, नाही ना, मला नाही माहिती आहे. आणि तुम्ही गेलात तर फार फार काय होईल? बनीला एखाद्या दिवशी जेवायला द्यायला विसरेन मी, एखाद्या दिवशी त्याला शाळेतून आणायला विसरेल आणि जर एखाद्या दिवशी त्याची तब्येत बिघडली तर त्याची काळजी घ्यायला विसरेल. आणि हो, तो जर डोक्यात गेला ना तर कानफडात ठेवून दिले एक दोन. बाकी काय होणार आहे? बाकी काहीही होणार नाही. तुम्हाला जायचं असेल ना तुमच्या सुनेबरोबर तर जा. आता वसुंधरा म्हणते, नाही नाही आई बाबा आई बाबा मी जाते, तुम्ही नका काळजी करू. तुम्ही माझ्या बनीची काळजी घ्याल, माझी खात्री आहे त्याला कधीच काही कमी पडू देणार नाही. पण माझ्यामुळे माझ्या लेकराची अशी अवस्था झालेली मला सहन नाही होणार. काहीही झालं तरी बनी सुरक्षित राहिला पाहिजे आणि त्याचं सगळं काही व्यवस्थित झालं पाहिजे. मला माहिती तुम्ही त्याची काळजी घ्याल, त्यामुळे मीच एकटी जाते घराबाहेर. शार्दूलने आता वसुंधरेला घराबाहेर हकलून दिलेलं असतं आणि दरवाजा लावून घेतलेला असतो. शार्दूल खूप विकृतपणे वागत असतो. आई बाबा खूप रडत असतात. वसुंधरा बाहेर जाऊन खूप रडत असते, पण शार्दूलने कोणाचंही ऐकलेलं नसतं. त्याने सरळ सरळ तिघांनाही ब्लॅकमेल केलेलं असतं की एक तर या घरामध्ये वसुंधरा बाहेरून जा बाहेर एकटी जाणार असेल तर मग त्याचे आई बाबा तरी निदान बनीसोबत राहू शकतात, आणि जर आई वडील आणि वसुंधरा तिघेही घराबाहेर जाणार असतील वसुंधरेच्या सोबत तर मग बनीचं तोंड आयुष्यात कधीही बघायचं नाही. त्यामुळे आता सगळेच घाबरलेले असतात आणि बिचारी वसुंधरा एकटी घराबाहेर पडलेली असते. आता आकाश इकडे वसुंधरेची बाजू घ्यायला लागणार असतो, कारण त्याला सगळं काही खरं समजलेलं असतं. तर मग आता बाहेर पडलेल्या वसुंधरेला आकाश नक्की कुठे भेटेल आणि त्या दोघांमध्ये आता काय घडेल आणि आकाश घरच्यांना वसुंधरेची बाजू समजावून सांगेल का, हे सगळं नक्कीच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मग अशाच अपडेटसाठी तुम्ही आमच्याशी कनेक्टेड राहा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.